नमस्कार मंडळी, मी आशुतोष. आपली आजची स्टोरी रांजेगावला दिलेल्या भेटीची आहे. रांजेगाव कधी तुम्ही हे नाव ऐकले नसेल, पण एक स्टोरी मात्र तुमच्या कानावर नक्की पडली असेल. एका पाटलाने स्त्रीवर अत्याचार केले म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी खटला भरवून त्या पाटलाचे दोन हात व दोन पाय कापण्याची शिक्षा सुनावलेली. तर मंडळी, ही घटना याच रांजेगावात घडलेली. या घटनेने अवघ्या चौदा वर्षाच्या राजाचे राजपण जनतेला समजलेले. रांजेगावचे नाव इतिहासात लिहिले गेले. पुण्याजवळील शिवगंगा नदीच्या काठी असलेले हे सुंदर गाव. शेती हा या गावचा मुख्य व्यवसाय. लखोजीराजे जाधव यांनी स्वखर्चासाठी आंदण म्हणून हे गाव मासाहेब जिजामातांना दिलेले. मोडकळीस आलेले जुने वाडे, रांजेश्वर महादेवाचे सुंदर मंदिर व त्यासाठी केलेले पाण्याचे व्यवस्थापन आजही येथे पाहायला मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये रांजेगावला कसे जायचे, गावचा इतिहास व तिथे असणाऱ्या वास्तू आपण पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी आशुतोष. उठ्या सोड्यात बॅग भरायचं रस्ते दिसले की नाही आयोजक नाही का म्हणजे आपला नाद म्हणजे नादाशिवाय काय हावी, नाद हा पाहिजे, नाद हा पाहिजे. तर मी आज निघालो आहे रांजेगावला. आत्ता पुण्यामध्ये वाकडमधून N H four Pune Bangalore हायवेला जाणार आहे. तिथून थेट शिवापूर गाठणार आहे. शिवापूरला जायला साधारण एक तास लागेल आणि तिथून जवळच रांजेगाव आहे.
पुण्यातील वाकडपासून रांजेगाव चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. साधारण एक तास लागतो जायला. कोंढाणपूर फाट्यावरून सरळ शिवापूर मार्गे रांजेगावला जाता येते.
कोंढाणपूर फाट्यावरून गाडी आम्ही थेट उसाच्या रसाच्या गाड्यावर घेतली. रस पिला आणि शिवापूरकडे निघालो. शिवापूर हे शहाजी राजांनी वसवलेले जुने गाव. शिवापूरचे जुने नाव खेडबारेगाव. काशी विश्वेश्वराचे आणि बरीच महादेवाची जुनी मंदिरे या गावात आहेत. शिवापूरच्या या वाड्यात काही काळ शहाजीराजे, मासाहेब जिजामाता आणि शिवरायांचे वास्तव्य राहिलेले. शिवापूरचा इतिहास मोठा आहे, त्यावरती वेगळा व्हिडिओ निघेल. वाडा पाहून आम्ही पुढे निघालो. काही अंतरावर दोन रस्ते लागतात. एक सरळ सिंहगड आणि दुसरा रांजेगावला जातो. पुण्याच्या अगदी जवळ असूनही या गावाने आपले गावपण जपले आहे. मी पहिले रांजेश्वर महादेवाच्या दर्शनाला निघालो. मंदिर शिवपूर्व काळापासून असून नंतर जीर्णोद्धार झालेला दिसतो. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर लक्ष्मीनारायणाचे मंदिर आणि रांजेगावच्या गुजर पाटलांचा जुना वाडा आहे. उजव्या बाजूला वाटसरूंना बसण्यासाठी दगडी आणि विटांच्या बांधणीच्या खोल्या आहेत, तर डाव्या बाजूला पिंपळाच्या झाडाचा पार आणि हनुमानाचे छोटे मंदिर आहे. प्रवेशद्वारातून काही पायऱ्या खाली उतरून तीन नंदी असलेला नंदी मंडप आणि समोर मंदिर दिसते. मंदिराच्या चारही बाजूला पडलेल्या तटबंदी आणि खोल्यांचे अवशेष दिसतात.
मंदिर शिवगंगा नदीच्या जवळ असून आंब्याची, पिंपळ, वडांची झाडे या परिसरात आहेत. संपूर्ण परिसर शांत असून फक्त पक्ष्यांचा किलबिलाट कानावरती ऐकू येतो. मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या शेजारी असणारे तीन जलकुंड व त्यासाठी केलेले पाण्याचे व्यवस्थापन. कुंडाला नैसर्गिक बारमाही पाण्याचा स्रोत आहे. पहिल्या कुंडाला गोमुख असून तो पवित्र आहे. तिन्ही कुंड एकमेकांना अंतर्गत जोडलेले आहेत. कुंडांमध्ये तिन्ही बाजूला नक्षीदार देवळे आहेत. यात कधी काळी देवी देवतांच्या मूर्त्या असतील. तिन्ही कुंडांचे पाणी दगडी नाळीद्वारे मंदिराच्या खालून पाठीमागे शेतीसाठी सोडले आहे. त्या काळी पाण्याचे केलेले हे व्यवस्थापन अगदी उत्तम आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देवी देवतांच्या, काल्पनिक प्राण्यांच्या, द्वारपालांच्या मूर्त्या आहेत. आत गाभाऱ्यात शिवलिंग आहे. मंदिराची बांधणी मराठा शैलीची असल्याचे जाणवून येते. मंदिराच्या परिसरात अजून एक महादेवाचे सुंदर मंदिर आहे. त्यामधील देवळांमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या आजूबाजूला पडलेल्या समाध्याही दिसतात. काही काळ या प्रसन्न वातावरणात थांबून आम्ही शेजारी असणाऱ्या गुजर पाटलांचा वाडा पाहायला निघालो. रांजेगावच्या मुख्य गुजर पाटलांचा शिवकाळापासूनचा हा प्रशस्त वाडा.
वाड्याची बरीच पडझड झालेली आहे. नंतरच्या काळात काही नवीन बांधकाम केलेले दिसते. अलीकडेच इथे वृद्धाश्रम होते. आता या वाड्यात कोणीही राहत नाही. फक्त झाडे झुडपे तुम्हाला दिसतील. आत जात असताना अण्णा नायकांच्या वाड्याचा हॉरर असा फील येत होता. साधारण पन्नास लोक तरी आरामात या वाड्यात राहत असतील.
आत्ता आता रिसेंटली कोणतरी सोडलेला दिसतोय वाडा बरं का तुषार. रिसेंटली म्हणजे
हा या वाड्याचा मुख्य मध्यभाग आहे. मध्ये तुळशी वृंदावन आहे. इकडून आत वाड्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. एक बराच खोल आड इथे आहे. इथून पुढे आत गेल्यावर वाड्याची प्रशस्त जागा दिसते. आतील बांधकाम पडलेले आहे. समोरून खाली एक लक्ष्मी नारायण मंदिराकडे जिना जातो, पण सध्या तो बंद केलेला आहे.
हा मंदिराला जायचा रस्ता आहे, बंद केलेला आहे.
रांजेगावच्या इतिहासातील बऱ्याच घटना या वाड्याने पाहिल्या असतील. या ऐतिहासिक वाड्याकडे त्याची आजची अवस्था पाहून त्याच्याकडे कोणाचेही लक्ष नसल्याचे जाणवून येते. भविष्यात पुढच्या पिढीला हा वाडा पाहायला भेटेल याची गॅरंटी मात्र कमी आहे.
वाडा पाहून झाला. आता आम्हाला जायचे होते शिवरायांनी चौरंग केलेल्या भिकाजी गुजर या रांजेगावच्या पाटलाची समाधी पाहायला. गावातील एक दोघांना विचारून गावच्या बाहेर असणाऱ्या शेतातील या पाटलाची समाधी पाहायला आम्ही निघालो. समाधीची अवस्था खूप वाईट होती. आडरानात कढीपत्त्याच्या झाडाखाली ही समाधी आहे. ज्या राजाने आपली न्यायव्यवस्था किती मजबूत आहे हे जगाला दाखवले, मात्र त्याचे उदाहरण आणि ती वास्तू आज शेवटची घटका मोजत आहे, हे मात्र दुर्दैव. या रांजेगावला येऊन इतिहासाच्या पुस्तकाची बरीच पाने समजली. तुम्हीही या गावाला या, आपला इतिहास, आपल्या वास्तू पहा. या वास्तू जतन करून ठेवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा विचार मात्र नक्की करा. मी आशुतोष आता आपली रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन जागी आपण भेटू. आपला महाराष्ट्र माझ्यासोबत पाहायचा असेल तर तुम्ही मी आणि महाराष्ट्र या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.